मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे द्राक्ष बागायतदार आहेत त्यांना येणाऱ्या जे काही समस्या आहेत त्याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर शेती आणि शेतकरी यांचा घनिष्ठ संबंध असलेला असा हा व्यवसाय आहे आणि या ठिकाणी हे सगळं काही तुमचं अवलंबून आहे तुमच्या जमिनीवरती आणि बदलत्या वातावरणावरती मित्रांनो. आणि खरं म्हणजे या वर्षी जो काही द्राक्ष बागायतदार आहे त्याला खूप मोठी समस्या भेडसावत आहे आणि तीच समस्या कोणती आज आपण प्रत्यक्षात काकांकडून जाणून घेणार आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आपला परिचय आपल्याला द्यायचा आहे.
मी खंडराव गंगाधर हळदे, राहणार आडगाव, तालुका जिल्हा नाशिक. मी शेतकरी असून आम्ही नियोजनबद्ध काम करणारे द्राक्ष बागायतदार शेतकरी, परंतु मी जवळजवळ पंचवीस वर्षापासून बाग करतोय.
हो, बरं,
मला अजून अडचण आली नाही, आलीच नाही.
अशी अडचण आली नाही. मग यावर्षी नेमकी काय अडचणी आहे? तुम्हालाच आहे का सर्व शेतकऱ्यांना आहे?
सर्व शेतकऱ्यांना
बरं, काय अडचणी आहे का?
बाग फुटतो पण तो माग पुढे फुटतो आणि हो, आणि त्याच्यामध्ये घड निर्मिती एकदम कमकुवत आणि ती थांबू शकली राहिली नाही.
हम्म. अच्छा, तो मागं पुढे. अच्छा अच्छा अच्छा, जाण्याची शक्यता आहे किंवा जात आहे.
ती बाळीवर जाते नाही. हो, जात आहे, बाळीवर जात आहे.
बरोबर.
आम्ही पूर्ण निरीक्षण केलेलं आहे त्याचं.
हो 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 बरोबर.
आम्ही खुणा केलेला होता काडीला, घडाला, तर एकदम ती खुणा आजही दाखवतो तुम्हाला, ते एकदम बाळीवर जाऊन गेली ती घर राहिलीच नाही.
हो, अच्छा, म्हणजे ते घड निर्मिती कमी आणि त्यातल्या त्यात बाळीत पण जात.
हा, आणि जे लाल टोकाचे घड होते दोन तीन दोन तीन घड पुढं मुडं तेवढे फक्त राहिले.
हो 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 राहिले. बरं,
दोन तीन दोन तीन घड, याच्यापेक्षा चौथा पाचवा दहा पंधरा घड बागेत राहिलेले नाही.
नाही, बरोबर.
ती घड निघाली पण एकदम बारीक कमकुवत निघाली, घड निघाले नाही असं काही नाही.
हा, ओके. हो, बरं,
आणि ते तसेच स्थिर राहिले आणि शेंडा पुढे निघून गेला, गोळीमाल होऊन गेला.
ओके
त्याच्यामध्ये आम्ही सगळं जे सांगितलं ते डॉक्टर लोकांनी आम्ही सगळं फवारण्या केल्या, काही काहीच उपयोग झाला नाही.
ओके,
आता सगळे काही व्यवस्थित उन्हाळ्याच्या कामकाज फवारण्या बिवारण्या सर्व व्यवस्थित झाल्या होत्या. परंतु आम्हाला अडचण अशी आली, सहा मे पासून पाऊस चालू झाला.
हा,
त्या सहा मे पासून चालू झाल्यानंतर आपली खरड छाटून फेल काडी जवळजवळ एक फुटापर्यंत सात आठ पानापर्यंत आली होती. तसं त्या काडीला ऊन लागलंच नाही. त्याच्यानंतर ऊन न लागल्यामुळं घड निर्मितीला थोडा थोडा म्हणजे भरपूरच अडचण आली.
बरोबर. अडचणी. अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की त्यावेळेस प्रॉपर ऊन न मिळाल्यामुळे तुमची काडी मॅच्युरिटी झाली नाही आणि शेतकऱ्यांना ती अडचण आहे, म्हणजे प्रॉपर गर्भधारणा झालीच नाही.
बरं, हा, मॅच्युरिटी झाली नाही. आणि घ हो, आता घड निघताना दिसले आम्हाला, छाती काय काय पंगे दिसायची, पण ते घर सफेद आणि त्या घराला वाढच झाली नाही.
हो, बरोबर
ते तसेच बारीक राहून गेले, शेंडा पुढं.
बरोबर बरोबर. आज जो काही प्रश्न द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना भेडसावत आहे तो म्हणजे काय, तर एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरड छाटणी झाल्यानंतर प्रॉपर ऊन न मिळाल्यामुळे काडी मॅच्युरिटी झाली नाही आणि तीच काडी मॅच्युरिटी झालेली नसताना शेतकऱ्यांनी बरेच प्रयत्न केले मॅच्युरिटी वाढवण्यासाठी. आणि त्यानंतर आज जे अ, ऑक्टोबर छाटणी चालू झालेली आहे किंवा आपण गोडी अ, छाटणी ज्याला म्हणू, तर ती छाटणी झाल्यानंतर या ठिकाणी कटिंग केल्यानंतर जे काही आपल्याला अवस्था आपण जे म्हणायची आहे तर त्या अवस्थेमध्ये फार मोठा बदल दिसून येतोय. कारण बाग तर फुटतो आहे पण बागेमध्ये या ठिकाणी व्हेरिएशन दिसतो आहे. बाग फुटताना मागे पुढे फुटतो आहे आणि त्याचा परिणाम असा होत आहे की या ठिकाणी जे काही घड निर्मिती आहे ती सुद्धा मागे पुढे दिसत आहे. म्हणजे बऱ्यापैकी या ठिकाणी बागेमध्ये व्हेरिएशन दिसत आहे. मग त्यासाठी अनेक वेगवेगळे उपाययोजना या ठिकाणी करताना शेतकरी दिसतो आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने अडचणी आज रोजी द्राक्ष बागायतदारांना अं, सतावत आहे. खरंच हा वर्ष चॅलेंजिंग ठरणार आहे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी आणि या ठिकाणी बाग टिकवणं, बरेच शेतकरी बाग काढण्याच्या तयारीला लागलेले आहे मित्रांनो. तर ही वेळ कुणावर येऊ नये यासाठी आपण प्रार्थना करूया आणि शेतकऱ्यांना हिंमत देऊया की खऱ्या अर्थाने आपल्याला प्रॉपर पद्धतीने यापुढे काम करायचं आहे आणि शेवटी काय तर निसर्गाच्याच हातात आहे. तुमची जमीन आणि निसर्ग ह्या दोन गोष्टी एकमेकांशी नातं ठेवून आपल्याला जे काही आउटपुट मिळतो आहे शेतातून ते मिळतं मित्रांनो. आणि जरी चॅलेंजिंग वर्ष असेल तर तुमचं कार्य कधी संपणार नाही आहे. तुम्हाला प्रयत्न करावेच लागणार आहे आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्नाची अपेक्षा ठेवूनच आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद काका.
धन्यवाद.